नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे रामाकडून राष्ट्राकडे, देवाकडून देशाकडे. मित्र हो, बाबरी मशीद पडली तेव्हा माननीय शंकर दयाळ शर्मा हे राष्ट्रपती होते. आकाश कोसळलं आहे असे उद्गार त्यांनी काढले आणि नीतिमूल्यांचा ऱ्हास होत आहे असा आक्रोश त्यांनी केला. ही त्यांची वेदना होती. आज माननीय शंकर दयाळ शर्मा जिथे कुठे असतील त्यांच्या असं लक्षात येईल की संपूर्ण भारताचं वातावरण, वायुमंडल रामाच्या जय जयकारानं दुमदुमत आहे. आकाश कोसळलेलं नाही, राष्ट्र स्थिर आहे आणि ते रामानं घालून दिलेल्या मापदंडांचा आधार घेत पुढे वाटचाल करत आहे. संपूर्ण राष्ट्र एक मंदिर झालं आहे. मित्र हो, काल रामजन्मभूमीवर रामाच्या मूर्तीची राम मंदिरात, नव्यानं बांधलेल्या भव्य दिव्य राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि आज भारताच्या राजधानीत नवी दिल्लीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी होत आहे. राम हा आपला प्राचीन मानदंड आहे. आधुनिक काळातले मानदंड, मापदंड आपण मोजायचे ठरवले तर त्यात नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्थान अग्रगण्य आहे. त्यांनी आपण पारतंत्र्यात असताना सैन्य उभं केलं आणि बाहेरून भारतावर आक्रमण केलं. हा त्यांचा केवढा तरी मोठा पराक्रम आहे. त्यावेळेला ब्रिटिश शासन हादरलं आणि त्यांनी भारत सोडण्याचा निर्णय घेतला. हे जे मानदंड आहेत रामापासून नेताजी सुभाषचंद्र बोसांपर्यंतचे, हे पुसून टाकण्याचा प्रयत्न आपल्या राज्यकर्त्यांनी त्यावेळच्या केला होता. आज ते मापदंड आपण पुन्हा उभारतो आहोत आणि आम्ही खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालो आहोत हे जगाला सांगत आहोत. कंठरवानं उच्च स्वरात आपण सांगत आहोत. हे या कालच्या आणि आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. मित्र हो, मेकॉले नावाचा एक ब्रिटिश अधिकारी, एक शिक्षणतज्ज्ञ त्यावेळेला भारतावर भारतात येऊन राज्य करत होता. त्यानं आपल्या आईला एकदा पत्र लिहिलं होतं की मी अशी शिक्षण पद्धती भारतात लागू केली आहे की आपण सोडून गेलो, भारतावरचं राज्य आपण सोडून गेलो तरी भारतीय लोक गुलामी मनोवृत्तीतच जगून जगत राहतील आणि इंग्लंडचा पाश्चात्य संस्कृतीचा त्यांच्यावरचा प्रभाव पुसला जाणार नाही. मित्र हो, आज मेकॉलेला मोदी उत्तर देत आहेत की पाश्चात्यांचा प्रभाव आमच्या राज्यकर्त्यांवर आणि त्यामुळे जनमानसावर जो होता तो आम्ही पुसून टाकायला सुरुवात केली आहे. त्याचं चिन्ह, त्याची खूण म्हणजे राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा काल मंदिरात झाली आणि आज आम्ही नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी करत आहोत. मेकॉलेला जशी आई होती तशी मोदींना पण आई होती आणि काल मोदींच्या आईचा उल्लेख कालच्या समारंभामध्ये गोविंदगिरी महाराज यांनी केला आहे. मोदींनी यजमान म्हणून राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा या सोहळ्यात सहभागी व्हायचं ठरवलं तेव्हा त्यांना एक अनुष्ठान करायला सांगितलं. तीन दिवस त्यांनी उपोषण करायचं आणि व्रतस्थ जगायचं. मोदी म्हणाले, तीन दिवस का, मी अकरा दिवस सुद्धा करणार आहे. आणि अकरा दिवस त्यांनी भूमिशयन म्हणजे घोंगडीवर भूमीवर झोपायचं आणि केवळ शहाळ्याचं पाणी पिऊन व्रतस्थपणे जगायचं, असे अकरा दिवस त्यांनी जगून दाखवलं. त्याचा उल्लेख करून गोविंदगिरी महाराज म्हणाले, मी मोदींच्या आईला भेटलो आहे आणि त्यांना हे उपोषण कसे काय करतात आणि का करतात एवढा प्रदीर्घ काळ. मोदींची आई म्हणाली, गेल्या चाळीस वर्षाचा त्यांचा तो शिरस्ता आहे. ते कोणतंही काम अंगावर घेतलं की व्रतस्थपणे ते पार पाडतात. आमचा भारताचा राज्यकर्ता हा व्रतस्थ असतो, तो आध्यात्मिक प्रवृत्तीचा आहे, तो नैतिक शक्तींना महत्त्व देतो. हे मोदींनी काल ठळकपणे Adhorekhit केलं आहे. हे जे संस्कार आहेत त्यांची टिंगल आत्तापर्यंत उडवण्यात येत होती आणि असं नैतिक असणं, असं आध्यात्मिक असणं हे सेक्युलरिझमच्या विरुद्ध आहे असं सांगितलं जात होतं. हाही एक पाश्चात्यांचा प्रभाव होता, तो हळूहळू आपण पुसून टाकायचं ठरवलेलं आहे. कालच्या समारंभात क्रिकेटर अनिल कुंबळे सिने कलाकार रजनीकांत, क्रिकेटर सचिन तेंडुलकर सहभागी झाले होते. अनिल कुंबळे असं म्हणाला की मला आता वारंवार अयोध्येला यावंसं वाटतंय. रजनीकांतही तेच म्हणाला की मी परत परत येणार आहे. सचिन तेंडुलकर जी सामूहिक आरती चालली होती त्यात सहभागी झाला होता, तो आरती म्हणत होता. आपल्याकडे अशा प्रकारे हिंदुत्वाच्या, हिंदू धर्माच्या धार्मिक उत्सवामध्ये सहभागी होणं पूर्वी प्रतिष्ठेचं मानलं जात नव्हतं. गावस्करने एवढे विक्रम केले, त्याच्या गळ्यात लॉकेट होतं, त्यात श्रीकृष्णाचं चित्र होतं, पण तसं त्यांनी उघडपणे कधी म्हटलं नाही. इंग्लंडचा ॲलन not नावाचा विकेटकीपर आहे, त्यांनी it's not नावाचं आत्मचरित्र लिहिलं आहे. त्यात त्यांनी आपण जेव्हा जेव्हा चांगल्या प्रकारे यष्टीरक्षण केलं तेव्हा मी ख्रिश्चन होतो, ती संस्कृती मला आधार देत होती, विश्वास देत होती, पाठबळ देत होती, असं मुद्दाम आवर्जून उल्लेख केलेला आहे. तसा उल्लेख आमचे कलाकार आणि क्रीडापटू करत नव्हते. कालच्या दृश्यामध्ये दिसून आलं की आपले सर्व लोक आम्ही हिंदू आहोत, आमचे मापदंड आहेत आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे असं सांगतायत. सावरकर लंडनमध्ये असताना एकोणीसशे दहाच्या अलीकडे त्यांनी रामजन्मोत्सव साजरा केला होता. त्यावेळेला केलेल्या भाषणात सावरकर असं म्हणाले होते की पिताश्री दशरथाचे वचन पाळण्यासाठी रामानं राज्यलोभ नाकारला, ठोक ठोकरून लावला आणि वनवासाला गेला, तेव्हा राम किती महान आहे हे आपल्याला कळलं. रावणानं वनवासात असताना सीतेचं अपहरण झाल्यावर रावणाचा वध केला, रा लंकेवर विजय मिळवला आणि विजयी वीर म्हणून त्यांनी अयोध्येमध्ये प्रवेश केला. तेव्हा राम हा महत्तर आहे हे आपल्या लक्षात आलं. पण जेव्हा लोक अयोध्येचा राजा झाल्यानंतर लोक आपल्या चारित्र्याविषयी, सीतेच्या चारित्र्याविषयी काही कुजबूज करतायत आणि हे राज्यकर्ता म्हणून आपल्याला शोभादायक नाही, हे जेव्हा रामाच्या लक्षात आलं आणि त्यांनी सीतेला वनवासात सोडलं, हे त्याचं कृत्य हे महत्तम आहे असे उद्गार सावरकरांनी काढलेले आहेत. याचा अर्थ काय? दशरथाची आज्ञा पाळणं, कारण दशरथ हेच संविधान होतं त्यावेळेला, तोच कायदा होता. तेव्हा कायद्याला मानणारी व्यवस्था, सशस्त्र क्रांतिकारक हे असे कोणीतरी असे उच्छृंखल नाही आहेत, ते कायदा मानणारे आहेत.
हे सावरकरांनी त्याच्यात दाखवून दिलं. रावणाचा वध करणं म्हणजे सैन्य आणि संघटन हे दोन पुरुषार्थाची जी अंग आहेत त्यांना मान देणं, त्यांचा आधार घेणं, ते करूनच राष्ट्र पुढे जाऊ शकतं आणि समर्थ होऊ शकतं हे रामांनी दाखवून दिलं. आणि सीतेचा त्याग हे याच्यामागे लोकशाही तत्व आहे. लोकांच्या भावना या शेवटी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. लोकांना काय वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे सावरकरांनी रामाचं चरित्र आणि आधुनिक भारताची वाटचाल यांची सांगड घातली होती. मी मगातपासून सांगतो आहे की पाश्चात्य संस्कृतीचा, ब्रिटनचा आपल्यावर प्रभाव होता, पण ब्रिटनकडून आपले लोक चांगल्या गोष्टीसुद्धा शिकले आहेत. त्यातली एक गंमत तुम्हाला, हे राम मंदिर बांधताना ज्या अडचणी आल्या त्याच्यावर आपण कशी मात केली ते पाहू. आता राम मंदिराचा हा जो कळस आहे, रामजन्मभूमीवर राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा, हा कळस मोदींच्या हस्ते बसवला गेला असला तरी हे पाया खणण्याचं काम अनेक वीरांनी केलेलं आहे. त्यातले एक आहेत अशोक सिंघल. अशोक सिंघल यांनी ही राममंदिराच्या मुक्तीची चळवळ बाल्यावस्थेत असताना आपल्याला इथे एक एक एकदा कधीतरी मंदिर बांधावं लागेल याची कल्पना केलेली होती. किती दूरदृष्टी होती पहा. आणि मग मंदिर बांधायचं म्हणजे केवढ्या मोठ्या परिसरात ते मंदिर बांधावं लागेल हे तर बघायला पाहिजे. म्हणून त्यांनी सोमनाथाचं मंदिर ज्यांनी बांधलं ते सोमपुरा, त्यांचा नातू आता आहे, तो आत्ता एक्याऐंशी वर्षाचा आहे, त्याच्याशी संभाषण केलं आणि त्याचं सहकार्य घेतलं. त्या सोमपुरांनी आपल्याला जागा मोजावी लागेल केवढी आहे ती, पण जागा कशी मोजणार त्या, कारण त्यावेळेला या बाबरी मशिदीवर काँग्रेसचं राज्य होतं आणि बाबरी मशिदीवर पोलिसांचा पहारा होता. त्यामुळे तिथे आप जाऊन आपल्याला मोजमाप करता येणं शक्य नव्हतं, गणणं शक्य नव्हतं. तेव्हा ब्रिटिशांनी तिबेटचा अंदाज घेण्यासाठी, तिबेट केवढा मोठा आहे हे बघण्यासाठी ब्रिटिशांनी एक युक्ती योजली. ब्रिटिशांनी काही माणसं व्यापारी म्हणून तिबेटमध्ये पाठवली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही एक दहा पावलं चालल्यानंतर ती पावलं मोजा आणि त्यावरून गणित करा आणि त्यावरून तिबेट केवढा मोठा आहे ते आपल्याला कळेल. तीच युक्ती सिंघल यांनी इथे वापरली आणि त्यांनी सोमपुरांना चालायला सांगितलं.
चालत आणि मग ते किती गे चा जेवढे चालले ती पावलं मोजली आणि त्या पावलावरून राम मंदिराचा परिसर केवढा मोठा आहे असू शकतो आणि केवढ्या मोठ्या परिसरावर आपल्याला मंदिर बांधावं लागेल याचा याची अटकळ त्यांनी बांधली आणि त्याप्रमाणे गणित करून त्यांनी त्याचं मानचित्र तयार केलं. आता आपण रामाकडून राष्ट्राकडे जातो आहोत, देवाकडून देशाकडे जातो आहोत. आपण अडकून पडलेलो नाही. रामाच्या पूजेमध्ये आणि देवाच्या पूजेमध्ये आपण अडकून पडलेलो नाही. हे आपले स्फूर्तिदाते आहेत, हे बिंदू आपले स्फूर्तिदाते आहेत. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन राष्ट्राचा विकास म्हणजे राष्ट्रात राहणाऱ्या सर्व नागरिकांचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीनं करावयाचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. त्या दृष्टीनं नियोजन होत आहे. हे जे आपले राष्ट्रीय मानबिंदू होते त्यांचा पाडाव पहिल्यांदा ब्रिटिशांनी केला, मोगल राजवटींनी केला, ब्रिटिशांनी केला आणि नंतर दुर्दैवाची गोष्ट म्हणजे स्वतंत्र भारताच्या राज्यकर्त्यांनी केला. तो पाडाव करण्याचा काळ आता संपला आहे. आता उत्थानाचा, पुनरुत्थानाचा काळ सुरू झालेला आहे. आपले मापदंड, आपले मानदंड आपण पुन्हा हातात धरले आहेत, ते उंचावले आहेत आणि सगळं वातावरण रामाच्या जय जयकारांना आपण दुमदुमत ठेवत आहोत. हे कालच्या समारंभाचं प्रमुख लक्षण आहे, ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.